श्री गणेशाय नमः. श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, द्विजवर्य, आम्ही चतुर्वेद जाणतो असा मोठेपणा करू नका, त्याचा काहीही उपयोग नाही. वेद अनंत आहे. प्रत्यक्ष ब्रह्मदेवही त्यांच्याविषयी अनभिज्ञ आहे. नारायणाने व्यासरूपाने अवतार घेऊन त्यांची संहिता तयार केली, पण तेही पूर्ण वेदज्ञ नव्हते. पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंत हे वेदव्यासांकडे विद्याभ्यास करीत होते. ते व्यासांना म्हणाले, गुरुदेव, आम्हाला सर्व वेद जाणून घेण्याची इच्छा आहे. तेव्हा व्यासांनी उत्तर दिले, मुलांनो, वेदांचा महिमा अनंत आहे. कल्पापर्यंत आयुष्य लाभले तरी एका वेदाचा अभ्यास होऊ शकत नाही. तेथे चार वेद कसे आत्मसात होणार? म्हणून व्यासांनी या शिष्यांना वेदांचे भाग वाटून दिले. पूर्वी भारद्वाज ऋषी वेदाभ्यास करीत होता, पण अपेक्षित प्रगती होईना म्हणून त्याने प्रदीर्घ तपश्चर्या केली. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाला. तो म्हणाला, वत्सा, तुला काय वरदान हवे? भारद्वाज म्हणाला, मला ब्रह्मचर्य पालन करून सर्व वेद शिकायचे आहेत, ते मला शिकवा. ब्रह्मदेव म्हणाला, वेद किती आहेत ते मीही सांगू शकत नाही, मग तुला सर्व वेद कसे शिकवणार? आपल्या शक्तीनुसार अभ्यास कर. ब्रह्मदेवाने त्याला वेदराशींचे 3 पर्वत दाखविले. ते पाहून भारद्वाज भयभीत झाला. ब्रह्मदेवाला शरण जाऊन तो म्हणाला, एवढे वेद मी कसा शिकणार? तुम्ही जे द्याल ते मी घेईन. ब्रह्मदेवाने त्याला अभ्यासासाठी 3 मुठी भरून वेद दिले. भारद्वाजाने त्या 3 वेदांमधील काही मंत्र वेगळे करून चौथा वेद तयार केला. पुढे हेच 4 वेद व्यासांनी आपल्या 4 शिष्यांना वाटून दिले. पैल मुनीला ऋग्वेद सांगितला, वैशंपायन याला यजुर्वेद सांगितला, जैमिनीला सामवेदाची व सुमंताला अथर्ववेदाची सविस्तर माहिती दिली. त्या प्रत्येक वेदाचे धान, वर्ण, गोत्र, देवता, छंद, स्वरूप, उपवेद, भेद, शाखा या विस्तृत विवेचन केले. श्रीगुरूंच्या मुखातून ती सर्व माहिती ऐकताना ते ब्राह्मणही थक्क होऊन गेले. श्रीगुरू त्यांना म्हणाले, पूर्वी या भारतखंडातील लोक पुण्यवान होते. वर्णाश्रम धर्माला अनुसरून वागत होते. ते सत्व कलियुगात लोप पावले. ब्राह्मणांनी कर्म सांडले, वेदबाह्य आचरण करू लागले. वेदाभ्यास मागे पडला. ब्राह्मण इतके कर्मभ्रष्ट झाले की द्रव्याच्या लालसेने यवनांपुढे वेदपठन करू लागले. त्यांना वेदांचे रहस्य सांगू लागले. या अधोगतीला काय म्हणावे? पूर्वी वेदविद्येमुळे ब्राह्मणांना देवत्व प्राप्त झाले होते. लोक त्यांना सन्मानाने भूदेव म्हणत असत. ब्राह्मणांना देवदेवता वश होत्या. त्यावेळी विप्रवचनांचे सामर्थ्य इतके थोर होते की इंद्रादिक सुरश्रेष्ठीसुद्धा त्यांना वचकून असायचे.
विष्णू त्यांची निजदैवत समजून पूजा करायचा. राजे महाराजे त्यांच्या निस्पृह आचरणाचे कौतुक करायचे, त्यांना आदर करायचे. जग देवांच्या अधीन, देव मंत्रांच्या अधीन, तर मंत्र ब्राह्मणांच्या अधीन अशी सत्य परिस्थिती होती. त्यांचे महात्म्य काय सांगावे. आज ती परिस्थिती नाही. ब्राह्मण आपले सत्व गमावून बसले आहेत. वेदमार्ग सोडून अज्ञानाने वाटेल तसे वागत आहेत. हीन ज्ञातीपुढे पैसे देऊन वेदपठन करताना आपण वेदांचा भ्रष्ट करीत आहोत याचीही त्यांना कल्पना नाही. अशा मूर्खाचे तोंडही पाहू नये. ते मरणोत्तर ब्रह्मराक्षस होणार. द्विज हो, अशा आहेत चतुर्वेदांच्या शाखा, असे आहेत त्यांचे भेद. तुम्ही स्वतःला मोठे ज्ञानी समजताना मग ही माहिती तुम्हाला होती का? नाही ना? मग आम्ही चतुर्वेदी असा मोठेपणा मिरवून जगताना आपल्या विद्वत्तेचा डंका कशाला पिटता? जयपत्रे मागता कशाला हिंडता? त्रिविक्रम भारतीला कशाला छळता? जयपत्र वगैरे काहीही लिहून मिळणार नाही. आपला प्राण धोक्यात घालू नका. मुकाट्याने निघून जा, त्यातच तुमचे कल्याण आहे. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना हिताची गोष्टच सांगितली होती, पण त्या ब्राह्मणांनी आपला हेका सोडला नाही. ते म्हणाले, तुम्ही वादविवाद केला नाहीत तर आम्ही हरलो असे होईल. ही वार्ता राजाला कळाली तर आमचे महत्त्व राहणार नाही. नामधारका, यालाच विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात. त्या द्विजांचे दिवस भरले होते, म्हणूनच त्याला आपले हित कशात आहे ते कळत नव्हते, असेच मला म्हणावेसे वाटते.